नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेले हिरवे मूग आणि ज्वारीच्या पिठापासून बनवलेले पचायला अगदी हलकं फुलकं पौष्टिक असं मुगाच्या धिरड्याची रेसिपी पाहणार आहोत. असं धिरडं तुम्ही सॉसबरोबर किंवा दही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा नुसतं धिरडं जरी खाल्लं तरी अप्रतिम लागतं. असं धिरडं तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक वाटी हिरवे मूग स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे मोड आलेले सर्व मूग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूया. 8 ते 10 लसण पाकळ्या घालायच्या आहेत. मिक्सरचं भांड्याचं झाकण बंद करून आपण मिक्सरला हे थोडंसं जाडसर बारीक करून घेणार आहे. खूप बारीक न करता आपल्याला हे थोडंसं जाडसरच बारीक करायचं आहे, म्हणजे ते आपल्याला धिरड्यामध्ये अतिशय छान मूग असं खाताना येतात, ते लागतात. बघा इथं बारीक करून झालेलं आहे. एका भांड्यामध्ये मी 1 वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. आता यामध्ये जे आपण मूग, हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे ते सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. हे सर्व घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, हिरवी मिरची घातल्यामुळं तिखट कमी घाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे घातल्यानंतर आपल्याला पाणी घालून आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी जास्त पाणी न घालता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. बघा या पद्धतीने आपल्याला मिश्रण इथं तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल घालून ते पसरून घेऊया आणि त्यामध्ये आपण असं व्यवस्थित असं आपलं धिरडं घालून घेऊया. पळीच्या साह्याने बघा इथं मी धिरडं घालून घेतलेलं आहे. कडेला थोडंसं आणखीन तेल सोडून घेऊया, म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. आणि वरून झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी मीडियम फ्लेमवरती आपण भाजून घेऊया. बघा वरचं ही बाजू सुकलेली आहे आणि आपण हे पलटून घेऊया. आपलं धिरडं अगदी मस्त असं भाजून तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरंही धिरडं तयार करून घेऊया. या मिश्रणात साधारणपणे 4 धिरडी होतात. अतिशय सुंदर, अप्रतिम, मुलांना खूप आवडतात. असं तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. ही दोन इथं धिरडे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण अशी कट करून घेऊया. कट केल्यामुळे डब्या टिफिनला देतानाही बरं पडतं, मुलं अगदी छान आवडीने खातात. मस्त असं इथं कट करून घेतलेलं आहे. आता इथं आपण सॉस ठेवून घेऊया. मुलांना शक्यतो हे धिरडं सॉसबरोबर खायला खूप आवडतं. असं धिरडं तुम्ही या नक्की करून पहा. Thank you.